ओम वृक्षाय नमा, ओम वृक्षाय नमा. श्री डॉक्टर गोळे, राहणार गौंड वाघोली, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती, विदर्भ. इन सेतू पद्धतीने मागच्या वर्षी 2 वर्षाची ही बाग आहे. हे खोड कलमा काही 0.1% काही कलम फेल झाली होती. हे झाड अशा प्रकारे वाढलं होतं आणि याला आपण आता या झाडाला आपण अशा ह्या 2 फांद्यावर खोड कलमा केलेल्या आहेत आणि हे अशा प्रकारच्या ह्या खोड कलमा फुटलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता, याच्या बाजूचे हे झाडं, या ठिकाणी 10,000 झाडाचा बाग आहे आणि असा हा बाग आता यावर्षी आपण या बागेचं फळ धरणार आहोत. आपण मागच्या 20 दिवसापूर्वी याची खोड कलम केली होती आणि हे अशा प्रकारे खोड कलम फुटलेले आहे. ओम वृक्षाय नमा, ओम वृक्षाय नमा.